महत्वाची बातमी पाहूया. नांदगाव पेठ येथील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील गोल्डन फायबर या कंपनीतील सुमारे 100वर कामगारांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यात सर्वाधिक महिलांचा समावेश असल्याची माहिती आहे. या कामगारांना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पाण्यातून विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यात अनेक महिलांना पाणी पिल्यानंतर उलट्यांचा त्रास होत असल्याचे निदर्शनात आले. मात्र ही विषबाधा नेमकी कशातून झाली हे अद्यापही स्पष्ट होऊ शकलेले नाही. या घटनेची माहिती मिळताच गोल्डन फायबर कंपनीच्या व्यवस्थापनाने डॉक्टरांना पाचारण केले. काही महिलांवर कारखान्यातच उपचार करण्यात आले, पण विषबाधा झालेल्या कामगारांची संख्या अधिक असल्याने त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. नांदगाव पेठ येथील वस्त्रोद्योग संकुलात गोल्डन फायबर LLP ही कंपनी आहे. या कंपनीत सुमारे 700 कामगार कामाला आहेत. या कारखान्यात लिनन यार्न उत्पादन घेतले जाते. या कंपनीत ग्रामीण भागातील कामगार कामाला असतात आणि बहुतांश महिला कामगार येथे आहे. सकाळी कंपनीत पोहोचल्यानंतर महिला कामगारांनी काल तेथील पाणी पिल्यानंतर त्यांना त्रास सुरू झाला, तर काही कामगारांना नाश्ता केल्यानंतर उलट्यांचा त्रास सुरू झाला असल्याची माहिती आहे.